एकदा वादळ किंवा वारा, पाऊस, एकदा चक्रीवादळ एकत्र आल्यानंतर ती सुसाट सुटणार. एकदा पुन्हा सुरेश अण्णा घेऊन घेऊन असं जाणार, एक नंबरच्या पुढे एक गुलाल लागल्याशिवाय राहणार नाही. फक्त धनुष्यबाण.
जर कुणी निवडून येणार असेल तर ते फक्त आणि फक्त सुरेश अण्णा निवडून येणार आहे. त्याचं कारण असं आहे की गेली तीन ते चार वर्षे त्यांनी एवढ्या लोकांचे कामं केलेत, जवळपास आठ ते नऊ हजार लोकांचे कामं त्यांनी या त्यांच्या त्या ऑ- ऑफिसच्या मार्फत केलेले आहेत. एक रुपया देखील झेरॉक्स झेरॉक्ससाठी लागणारा एक रुपया देखील त्यांनी घेतलेला नाही. त्याच्यामुळं सुरेश अण्णाचं हे वादळ येणार आहे ना, त्या वादळापुढे ही हवा काही टिकणारी नाही आहे. त्याच्यामुळे या धारूर शहरामध्ये एक आता एकनाथ शिंदे ची जी शिवसेना आहे त्याची एक ताकद आम्हा शिवसेनेला भेटलेली आहे. त्याच्यामुळं आता हे राष्ट्रवादी, भाजप आणि ते शरद पवार गटवाले हे सगळे आता या धारूरमधून नामो निशाण होणार आहेत आणि इथं फक्त एकनाथ शिंदेची शिवसेना हे दिसणार आहे.